शिवाजी महाराज की.
वंचित आघाडी यांच्या वतीने जो आपल्या देशावरती झाले अतिरेकी हल्ला जो झालेला आहे, या हल्ल्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी करमाळा शहर व तालुका जे बंद ठेवला आहे, त्या बंदला मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेड यांच्या वतीनं मी सर्वप्रथम पाठिंबा जाहीर करतो. आणि आपल्या देशामध्ये जी अराजकता पसरत आहे, या अराजकतेचा सुद्धा मी जाहीर निषेध करतो. कारण पाकिस्तानने हल्ला तो हल्ला करणारच, परंतु परवा मी पैगंबर शेखची एक मुलाखत वाचली अध्यक्ष. त्या मुलाखतीमध्ये त्यांनी एवढं परखड मत मांडलं. त्यांनी सांगितलं, ज्या देशामध्ये जाती जातीमध्ये भांडणं होतात, ज्या देशामध्ये धर्माधर्मामध्ये भांडणं होतात, तर त्या देशामध्ये जर जातीचं आणि धर्माचंच जर भांडवल केलं तर आपल्याला बाकी काय करण्याची गरज नाही. त्या देशामध्ये आपोआप वादविवाद पेटणार आहेत आणि आपले मनसुबे या ठिकाणी यशस्वी होणार आहेत.
खऱ्या अर्थानं आपल्या भारतामध्ये काय चाललंय हे पाकिस्तानमध्ये कळतंय. आणि तुम्हाला सांगतो, धर्माच्या आणि जातीचं नाव घेऊन गोळ्या घातल्याचा आव या ठिकाणी तुम्हाला सांगतो, काही लोक यामध्ये धर्मवाद आणि जातीवाद आणण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु त्यांना जर आपल्याला प्रत्युत्तर पाकिस्तानला जर खऱ्या अर्थानं द्यायचं असेल तर या ठिकाणी आपल्यामध्ये जाती जातीचा आणि धर्माधर्माची जी दरी या ठिकाणी वाढत चालली, ती दरी आपल्या सर्व तरुणांना, युवकांना आणि सामाजिक संघटनांना या ठिकाणी पुढे येऊन ती दरी संपवावी लागणार आहे. आणि या ठिकाणी मला संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपले जाहीर आभार मानतो. यशपाल कांबळे असतील, बाबा घोडके असतील आणि सुहास ओहळ आहेत, देवा लोंढे यांना आमची आपण इथून पुढच्या काळामध्ये सामाजिक सलोखा ठेवण्यासाठी आपण या ठिकाणी सर्व खांद्याला खांदा देऊन या ठिकाणी आपण सर्वांनी योगदान देणं गरजेचं आहे, ही भावना व्यक्त करतो आणि मी थांबतो.
भारतीय संविधानाला अभिवादन करून 22 तारखेला जो हल्ला झाला, 22 एप्रिलला जो हल्ला झाला आपल्या पहलगाममध्ये, त्या पहलगाममध्ये पाकिस्तान आणि पहलगाम यामध्ये 662 किलोमीटरचं अंतर आहे. त्या 662 किलोमीटर अंतरावर असताना देखील हे हरामखोर पाकिस्तानी तिथं आलेच कसे काय, हा सगळ्यात मोठा आमचा गृहमंत्र्याला व प्रधानमंत्र्याला आमचा सवाल आहे. भारत देश प्रगती करत असताना, कुठं इलेक्शन चालू असताना, आता तुम्हाला सांगतो, पाकिस्तान म्हणजे आपलं करमाळ्यातलं आपलं डिपार्टमेंट जरी गेलं का तरी अख्खं पाकिस्तान गुडूप करून टाकतील. ही परिस्थिती आपल्या पोलीस स्टेशनची आहे, पोलीस डिपार्टमेंटची आहे. फक्त आपली एवढी करमाळ्याची कुमक जरी गेली तरी तुम्हाला सांगतो पाकिस्तान धुतल्या धुवून जाईल. पण तरी बी त्यांना ह्याला त्या पाकिस्तानला एवढ्या कुरबुड्या करायची सवय का लागती? एकतर तुम्हाला सांगतो, पाकिस्तानमध्ये आता बाळातीन असलेली बाई आहे ती, कारण येत्या 5-6 महिन्यात तुम्हाला सांगतो की बलुचिस्तानच्यातनं जन्माला येईल. ह्याच्या आधी 1971ला त्यांच्यातनं बांगलादेश वेगळा निघाला होता. मग अशा तुम्हाला सांगतो गरोदर बाईने असे खोड्या करणं चुकीचं आहे ना. त्यामुळे पाकिस्तानचा आम्ही इथं जाहीर निषेध करत आहोत. आणि आम्ही येत्या काळामध्ये लवकरात लवकर भारतवासियांना न्याय जर मिळाला नाही तर कठोर पावले शासनाने उचलावे, काहीतरी देशवासियांना काहीतरी वेगळा निर्णय घ्यावा लागेल. आणि पाकिस्तानच्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्या पाकिस्तानच्या विरोधात आम्ही आज त्यांच्या झेंड्याचं दहन करणार आहोत. एवढी ग्वाही देतो आणि मी थांबतो. जय.
धन्यवाद. मराठा सेवा संघाने आपल्या भारतावर हल्ला केला, त्याच्या निषेधार्थ आम्ही हा झेंडा जाळून त्याचा निषेध नोंदवत आहोत.
भारत माता की जय.
कुठल्याही जर देशाने भारताकडे पाहण्याचं जर वाकड्या नजरेने पाहण्याचं जर काम केलं तर आम्ही तर आता फक्त झेंडे जाळून तुमचा निषेध नोंदवतोय. यापुढे आम्ही तुमच्या देशामध्ये घुसून आम्ही तुम्हाला मारल्याशिवाय राहणार नाही, ही अशी धमक इतर देशांनी सुद्धा द्यावी म्हणून हा झेंडा जाळण्याचा हा कार्यक्रम इथं आम्ही करत आहोत.
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान पाकिस्तान भारत माता की जय, भारत माता की जय.
सर्व व्यापाऱ्यांनी जो बंदला प्रतिसाद दिला, पाठिंबा दिला, त्याबद्दल सर्वांचं जाहीर आभार.